नाही, पण जो प्रश्न उभा राहतो ना, जे आज सगळीकडे छापून आलंय की तुम्हाला असा प्रश्न विचारला कोर्टाने की ही केस आम्ही का ऐकायची, हा काय विषय आहे?
हा प्रश्न विचारलाच नाही आहे. ज्यांनी जर ज्यांनी जे छापलंय ना ते ते मला वाटतं ते नॅरेटिव्ह सेटिंग असतं, त्यांचा कोणीतरी माणूस असतो बराबर की काय आज.
अरे बापरे.
आणि तुम्ही बघा सगळीकडे सारखंच दिसतं ते. आणखीन एक जोक सांगतो. आमचं हेअरिंग झालं, हिअरिंग झाल्यावर हायकोर्टाच्या बाहेर सगळे पत्रकार कॅमेरे वगैरे घेऊन उभे, आपले हे सगळ्या वकिलाची टीम पूर्ण इंटरव्ह्यू घेतले. तिथे मी सगळं समजावून सांगितलं आज असं. तर त्यांनी सांगितलं की कोर्टानं काहीतरी मेरिटवर काही प्रश्न विचारला, तर मी त्यांना सांगितलं बघा, ए आर अंतुलेचं संविधान पीठाचं सात जज बेंचचं जजमेंट तेव्हापासून तर हे दोन हजार बावीस पर्यंतच धनराज आसवानीचं जजमेंट त्याच्यामध्ये क्लिअर आहे. तिसऱ्या माणसाला कोणालाही वाटलं की हा गुन्हा घडलाय, माझ्याकडे पुरावे, anyone can set the criminal law in motion, कोणी एफ आय आर दाखल करू शकतो, त्याला लोकसचा प्रश्न येतच नाही. क्रिमिनल मध्ये तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, ते केस लॉ आहे आणि ते केस लॉ आम्ही दिले, ऑलरेडी दिले आहे, म्हणजे तो विषय बाजूला. दुसरं, आता तर एस आय टीनंच आम्हाला पत्र दिलं आहे की तुमचं हे सगळं इन्व्हेस्टिगेशन तुमच्या तक्रारीवर सुरू आहे. तर आता कोर्टात सांगितलं की ते सगळे पुरावे द्या आणि त्याच्या आधारावर आम्ही डिसाईड करू, या केसचं पहिले मेरिट ऐकून घेऊ आणि मग पुढचं further course of action decide करू, एवढं कोर्ट बोललं.